सेलू शहरात परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोरील संविधान प्रतीची विटंबना केल्याच्या निषेधार्थ शहरातील डॉक्टर आंबेडकर प्रेमी जनतेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात जमा होऊन या घटनेचा धिक्कार करत नायब तहसीलदार कृष्णा देशमुख व सेलूचे तलाठी मुकुंद आष्टीकर यांना निवेदन देऊन आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. तसेच नायब तहसीलदार यांच्यामार्फत देशाचे राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित संविधान हे भारतीयाचे प्राण आहे, अशा घटनेच्या निषेधार्थ सर्व जाती धर्मांनी सहभागी व्हावे अशी भावना व्यक्त केल्या. यावेळी ॲडव्होकेट विष्णू ढोले, मिलिंद सावंत, पत्रकार अशोक आंबुरे, ॲडव्होकेट पौर्णिमाताई जोहिरे, कमलताई लोखंडे, पाईकरावताई, सरोदेताई आदीसह इतर समाज बांधवांनी या प्रसंगी उपस्थित होते. सेलू शहर पहाटे पहाटेपासूनच बंदमध्ये सहभागी नोंदवल्याने पहिल्या दिवशी पश्चिम बंगालमधील हिंदूवरील होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ तर दुसऱ्या दिवशी परभणी येथील संविधान प्रतीच्या विटंबनामुळे सेलू शहर कडकडीत बंद होते. पोलिसांनी ठेवलेला चोख बंदोबस्त व समाज बांधवांनी दिलेले सहकार्य यामुळे बंद शांततेत पार पडला. घटनेच्या निषेधार्थ यावेळी घोषणा देताना संतप्त समाज बांधव.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, जब तक सूरज चांद रहेगा.